पहिल्यांदा भेटलो होतो, मला माहित नव्हतं सुनील राव म्हणजे कोण आहे, पण कामराला बंदूक, डोकन ते केसाची स्टाईल मला गूर भरून आला. आणि मग या भागामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात त्यांनी जो लढा दिला त्यावर मी बोलत बसलो, चहा पाजला. असा हा लढाऊ आमचा डाण्या वाघ. आणि आज त्यांचं कुटुंब हळहळ करून या ठिकाणी मारलंय. हा लढा त्यांच्या कुटुंबावरील लढा नाही, तर हा लढा समाजावरील लढा आहे, आंबेडकरी चळवळीवरील लढा आहे. अरे आम्ही चापट हाणली तरी माफ करत नाही, तुम्ही तिथं कोयता काढलाय, या ठिकाणी एकालाही सोडणार नाही, हा इशारा या माध्यमातून आम्ही देतो. भयंकर मारलंय, आबांनी सगळं विस्तृत सांगितलं. अरे बाबा ओ, एक एक फोटो मी बघितला, 10 ते 15 फोटो आले. अरे त्या आमच्या बहिणीच्या हातावर एक वार मारलाय, 35 टाके शिवले तिला. काय म्हणतात एका बहिणीला आमच्या 35 टाके हातावर वार पडलाय. त्या अभिजितला 16 वार लागले, 16 वार. एक जणाच्या डोळ्याच्या इथं घाव घातलाय, त्याला दिसणार नाही म्हणून सांगते डॉक्टर. 7 जणाला बेदम मारलंय. ही घटना साधी सुधी नाही, ही घटना खैरलांजी सारखी घटना आहे. यांना आमचे मुडदे पाडायचे होते, 7 ते 8 मुडदे पाडायचे होते. यांना वाटत असेल की हे जगलेत कसे, एवढं भयंकर मारण. हे टोळी कोण आहे, ही गँग कोण आहे, हे गुंड कोण आहेत? अरे तुमचा बाप इथं उभा आहे, गाडीत दम असेल तर या. हे इथं टकमक बघत आहे माझ्याकडे, हे गोरटेल राम शिंदे. हा ए राम शिंदे फिंदे, नाटक इथं चालत नाही. तुझं नाव कुणी घेत नसेल. हा फाकड्या इथं उभा आहे, आमच्या माणसाच्या अंगावर वार झालेत, कुणालाही सोडणार नाही. याला अक्कल पाहिजे, या राम शिंदेला अक्कल पाहिजे. त्याच्या वालवर जाऊन बघितलं तर ढोल वाजवतोय सभापती. हा अरे आमच्या मूर्ती पाडणाऱ्याच्या घरी गेला नाही. अरे तुझी लायकी काय? तुला आमदार सुनील साळवेंनी केलेला आहे, लक्षात ठेव.
जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतोय, हे ढोलं वाजीत बसलेत पण आमच्या घरी विचारायला नाही आले. आला का राम शिंदे विचारायला? आणि इथं आमदार ते कोण, रोहित पवार काका, आमच्या अजित दादाचा स्वभाव तसा नाही. म्हणजे ते IPS अधिकाऱ्याचं काहीतरी झालं तर याला चिंता त्याची. पुण्यामध्ये आमचे माणसं मरायला लागलेत, आमदार म्हणून भेटायला गेला का? गेला का? अरे काय चाललंय? आज एकही लोकप्रतिनिधी बोलत नाही. अरे टीव्हीवरती आमचे आमचे जे मुर्दे पाडण्याचे जे काही चित्र होते ते दाखवू शकता का? कुठे आहे मीडिया? अरे कुठे आहे आमचा आवाज? आज रक्तबंबाळ झालेले फोटो टीव्हीवर का दिसत नाही? आमच्या जखमांची किंमत या महाराष्ट्रात कुणाला नाही का? आज ते चित्र जर तुम्ही बघितले तर हादरून जातान. अरे बाबा ओ, मी ते फेसबुक उडवीन म्हणून ब्लॅक अँड व्हाईट करून टाकले तरी फेसबुकने उडून टाकले. त्या फेसबुकला कळालं हे किती सेन्सिटिव्ह आहे, या गृहमंत्र्याला कळालं नाही. हे आमचं दुर्दैव आहे. कोणत्या स्टेपला जाणार आहे गृहमंत्री? काय करतायत? कबूतर खाण्याचं काय झालं तर त्याची यांना चिंता. ते हाती नेला तर तिथे 1-2 लाख लोक रस्त्यावर आले. गायाची चिंता, त्या तिकडे मुस्लिम बांधवांना गायीमुळे टार्गेट केलं. त्या आमच्या रोहन पैठणकरला नग्न करून त्याचा धर्म विचारण्यात आला. म्हणजे गायासाठी तुमचं सरकार, हातीसाठी तुमचं सरकार, कबुतरांसाठी तुमचं सरकार, पण आमचे मुर्दे पडले तरी तुमचं सरकार बोलत नाही. ही अवस्था आहे. अशा पद्धतीने राज्य चालणार, आम्हाला तुम्ही भयभीत करणार. आज 15 तारखेची घटना, किती किती दिवस झालं? किती दिवस झालं? 15 ते 14 दिवस झालं. सगळे आरोपी अटक नाहीत, 8 गायब आहेत. आणखी का अटक होत नाही? तिथले एसपीने सांगाव, या सगळ्या गुंडांचा कोण बाप तुमच्यावर दबाव आणतोय हे जामखेड मधून मी एसपी ला विचारतोय. का अटक होत नाही? एसपीने उत्तर द्यावं. ही दहशत खूप मोठी दहशत झाली आहे. आज आम्ही लांबून बघू, ए आरपीआयचा नेता आहे म्हणून शांत बसू असं चालणार नाही. उद्या आमच्या आबाचा नंबर येईल, परवा दीपक केदारचा नंबर येईल. सगळे आम्ही भाषण करायला ठीक आहे हो, पण हा हल्ला साळवे कुटुंबावरील नाही, हा हल्ला आंबेडकरी चळवळीवरील हल्ला आहे, लक्षात ठेवा.
उत्तर द्यावं लागेल. जामखेड आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे. साल्यांनो, कुणाच्याही नादी लागा, जय भीमवाल्याच्या नादी लागलात तो उभं कापल्याशिवाय राहणार नाही. इशारा देतोय. काय रेकॉर्ड करायची ते करा आणि काय भारे बांधायचे ते बांधा. अरे आमचेच माणसं संपायला लागले, तुमचं काय घ्यायचं? तुम्ही आमचेच माणसं गुंडाळायला निघालात. काय आयटीत फिरतो साळवे कसा, कमराला बंदूक लावून फिरतो कसा, टाईट कपडे घालतो कसा, जय भीमचा नारा देतो कसा, म्हणून तुम्हाला राग. अरे तो दहशत नाही पसरवत, गोरगरिबांसाठी धावून येतोय, गोरगरिबांसाठी लढतोय, म्हणून तुम्हाला चीड. आणि म्हणून तुम्हाला जाहीर आव्हान करतोय, पोलिसांनी येणाऱ्या 12 तासाच्या आत हे सगळे 8 आरोपी अटक करावेत. आणि जर 12 तासाच्या आत अटक केली नाही तर आता हा जामखेडचा मुद्दा नाही तर महाराष्ट्राचा मुद्दा झाला, एवढं लक्षात ठेवा. महाराष्ट्रभर रान पेटू, महाराष्ट्रभर आंदोलन करू. आणि जर नाहीच ऐकलं तर मग बघू आपण हा गृहमंत्री बी महाराष्ट्रात कसा फिरतोय. त्यांचं सुद्धा हेलिकॉप्टर त्या ठिकाणी आणि गाड्या अडवण्याची ताकद आमच्या अवलादीत एवढं असणार त्यांनी लक्षात ठेवलं. काय चाललंय महाराष्ट्रात? ही गुंडागिरी कुणाची आहे? हे कोण गुंड आहेत? यांना माज कसला आलाय? यांच्याकडे हत्यार कुठून आले? हो, नुसतं आमच्या सोमनाथ सूर्यवंशीनी जय भीमचा घोषणा दिली. ती मानवती आई आमची रस्त्यावाली परभणीची, संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावाली. तिच्या हातात काठी नव्हती, तिच्या हातात दगड नव्हता, तिच्या हातात चाकू नव्हता, तिच्या हातात कोयता नव्हतं. अरे सगळ्या परभणीची कोम्बिंग करून पोलीस स्टेशनला आमचा सोमनाथ सूर्यवंशी मारला. या कुणाच्या तरी घरात कोम्बिंग झाली का? या आरोपीच्या घरात कोम्बिंग केली का डीवायएसपी? या आरोपीच्या घराची कोम्बिंग केली का पीआय? आहे का तुमची हिंमत जाऊन घर चेक करण्याची? कुठून आले कोयते, कुठून आल्या तलवारी? अरे संविधान वाचायला आम्ही रस्त्यावर येत होतो, तुम्ही आमच्या घरात घुसून कोम्बिंग करता आणि आज आमचं घरची घर उद्ध्वस्त केलंय. इथं कोम्बिंग होणार नाही. देवा भाऊ देवा भाऊ लय पेपरला वाचतोय कालपासून. कधी गणपती पुढं देवा भाऊ, कधी इकडं देवा भाऊ. अरे देवा भाऊ, दलितांना नको खाऊ. आठवले साहेब नाही तर पण मी करतो पुरी.
तेव्हा भाऊ आम्हाला नको घाबरू. आमच्या घरावर हल्ला होतो त्यावेळेस यांच्यावर बुलडोजर कारवाई का होत नाही? का यांच्या बुलडोजर कारवाई होत नाही? का बुलडोजरने यांचे घर पाडले जात नाहीत? आणि म्हणून या मोर्चाची रास्त मागणी आहे की सर्व गुन्हेगारांचा रेकॉर्ड चेक करून मोक्या अंतर्गत सगळ्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी. या मोर्चाची दखल घेऊन 12 तासात सगळे आरोपी अटक करा. अरे मला आश्चर्य वाटलं आबा, एकदा हल्ला आम्ही बघितला हो महाराष्ट्रात, दुसरा हल्ला कुठे यांची आयबी? आता तर लय कॅमेरे लावले असतील, मला तर माहिती आहे, लपवून लावले असते, पुढे येऊन लावले असते. तुम्हाला तवा कळालं नाही आयबीला, कळालं नाही आयबीला की पहिला हल्ला झाल्यावर पोलीस संरक्षण द्यावं, हे पोलिसांचा फेल्युअर आहे, याची चौकशी झाली पाहिजे. दुसरा हल्ला केला वाटतं परत त्यांनी, 3 हल्ले केले, तिसरा दवाखान्यात जाताना केला. अरे काय दादागिरी, कुणाच्या आशीर्वादाने दादागिरी सुरू आहे? जनावरांनी मारलं, आई सांगतेय. हा 7 जण, त्याच्यात एक पठाण बी वाटतं आमचा. त्या गाडीच्या ड्रायव्हर जो मानवता म्हणून दवाखान्यात घेऊन चालला तर त्याला सुद्धा मारलं. हो तुम्हाला सांगतो, मी सकाळी या साळवे कुटुंबाला मी फोन करून विचारलं तर त्यांनी मला सांगितलं 2 जणांची गॅरंटी नाहीये. डोळ्या देखत तिथल्या आया बहिणी आपल्या लेकराला वाचवण्यासाठी पुढे जात आहेत, निर्दयीपणे त्यांच्यावरती घाव मारले जात आहेत. अरे निर्दयी कोण आहे? ते जनावर कोण आहेत? बेसुमार या ठिकाणी अन्याय करायला लागलेत. यांना कायद्याची भीती का नाही? यांना पोलिसांची भीती का नाही? आबा तुम्ही म्हणले इथून आमच्या इथून काय बढती होऊन जाते, प्रमोशन होऊन जाते, पण हा दीपक केदार इथं उभा आहे. जर का अटक झाली नाही, न्याय मिळाला नाही तर नो प्रमोशन, सीधा हकलपट्टी झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात त्या ठिकाणी थांबणार नाही. बास झाला, किती सहन करायचे तुमचे नाटक? अरे लेकराचा डोक्याला लागलेला मार दाबून निघलेली महिला, तिला सुद्धा तुम्ही सोडलं ना. पायाचे बोट तोडले, हाताचे बोट तोडले, डोळे तोडले, डोक्यात घाव घातले, कानावर घाव घातले, कुठं मारतोय हे सुद्धा कळलं नाही. काही क्षणात तुम्ही माणसं रक्तबंबाळ केले. आणि ही घटना महाराष्ट्राच्या पटलावर नाही, या घटनेची चर्चा कुठंच नाही.
आमचे मुर्दे इकडे पाडत राहायचे आणि मीडिया चर्चा मात्र दुसरीच ठेवायची. तिकडे दंगलीचं षडयंत्र सुरू करायचं आणि इकडे आमचे मुर्दे पाडायचे. हा जातीचा कोरोना आणखी संपलेला नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि हा जर संपवायचा असेल तर एकजुटीने लढा. मला एक विकी सदाफुलेंचा फोन आला, आमच्या भाऊचा फोन आला, आबाचा फोन आला, आमच्या सगळ्या पॅन्थरचा फोन आला की यामध्ये काही विचारायचं नाही, लढणाऱ्या समाजाच्या पाठीशी उभा राहायचं. आणि म्हणून या ठिकाणी मी ठामपणे आलेलो आहे. आमचे परांड्याचे बंधू म्हणले हे राम शिंदे सभापती आहे, पण मी त्यांना विचारतो, त्यांना कोणी सभापती केला? किती मतांनी निवडून? 1,500 मतांनी पडले ते, बरोबर आहे की नाही? हा, 1200 मतांनी इथून माग जे झालं ते झालं. होय, आपली भूमिका वेगळी असेल, वरची खालची. जर का राम कदम, हे राम शिंदे, राम कदमला तर दोनदा घातलंय म्या, एका चापटीत म्हणलं 3.5 फूट खाली गाडी, तेव्हापासून दिसलाच नाही, त्याच्यामुळे त्याचं नाव येतंय राम शिंदे, रोहित पवार. आमचा बाप कोणी होऊ शकत नाही, आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आम्ही चांगले तेवढेच आहेत. आणि जर आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला तर मग आम्ही कुणाच्याच बापाचे नाहीत, हा इशारा सुद्धा जामखेड मधून देतोय. राम शिंदे, रोहित पवार, तुम्ही सुद्धा 12 तासाच्या आत या कुटुंबाला भेटा. अरे ह्याचं ट्विट, त्याचं ट्विट, अमुक ट्विट, तमुक ट्विट, दलितांचे मुर्दे पाडल्यावर तुझं ट्विट कुठं जातं? कुठं जातं तुमचं ट्विट? आता त्या ट्विटवर सुद्धा अस्पृश्यता, दलितांचे मुद्दे टाकायचे कसे? हे योग्य नाही. तुमचं ट्विट आमच्यासाठी नाही, या सगळ्या लोकप्रतिनिधीने या आमच्या सुनील साळवेच्या कुटुंबाला भेटावं, गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी आणि सगळ्या कुटुंबाला तात्काळ ही या आरोपीला शिक्षा होईपर्यंत त्या ठिकाणी पोलीस संरक्षण द्यावं, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. सुनील साळवेंना आव्हान करतोय, खचून जाऊ नका, घाबरू नका चळवळीतून. आज त्यांना जे काही त्यांच्या वाट्याला आलंय ते फक्त चळवळीमुळे आलेलं आहे.
अरे बलात्कारी हे बलात्कार करणार, अन्याय करणाऱ्याच्या बाजूने उभं राहणे आमचा गुन्हा आहे का? अरे अन्याय करणाऱ्याच्या बाजूने त्या ठिकाणी आम्ही उभा राहत नाही, ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या बाजूने उभा राहतो. कधी आम्ही जात धर्म बघत नाहीत, मानवता म्हणून बाबासाहेबांचे लेकर म्हणून आम्ही मैदानात असतो. सुनील साळवेने तेच काम केलं आणि त्याचा राग गाव का शांत ठेवतोय, इथली असणारी दादागिरी का मोडीत काढतोय म्हणून मारलं. आज हे 5-7 लोक मेले असते, 4-5, तर त्या कुटुंबात कोण राहिला असतं? रडायला माणसं नसते राहिले. अरे तुम्ही खांडोळी करायला निघालात आमची. म्हणून लक्षात ठेवा, पोलीस यंत्रणेला आव्हान आहे की हा राज्याचा मुद्दा झालाय, राज्यभर आम्ही आंदोलन छेडणार. हा सगळा बहुजन जामखेड मध्ये एकवटलाय. मी सदा फुलेंना जय भीम करतो की त्यांनी ही तळमळ दाखवली आणि या तळमळीमुळे आज एवढे जमा झालोत. पण जर सदा फुले साहेब पोलिसांना सांगा, त्यांना म्हणावते दीपक केदार कुणाच्या बापाचं ऐकत नसतो, तुम्हाला काय बोलले तर ते आबा आहे, आबा कुणाला घाबरत नाही. अरे आबा रात्रंदिवस या भागात लढत राहतेत, पण आबाला काय कोणी मतदान करेना. मी लढत राहतो, मला कोणी मतदान करेना. लय अवघड आहे. आता हे बोलायचा इथं विषय नाही, पण परिस्थिती आहे. हे का होत? आज कोण उभा आहे तुमच्यासाठी? आला एखादा प्रस्थापित? नाही आला, येऊ शकत नाही, येणार नाही, लाज वाटते त्याला. आजही आपला वास येतो यांना. मताच्या टायमाला तर पायावर पडतील, कारण 4 लेकरं गमावून आपल्या बापाने मताचा अधिकार दिला म्हणून मताच्या टायमाला येतात. पण ते मत आम्ही व्यवस्थित वापरत नाही. आणि म्हणून जे झालं इथून मागे झालं. एसपींना आव्हान आहे, या विधान परिषदेच्या सभापतीला इशारा आहे, अवघ्या रात्री जामखेडला एवढे आलो, जर का तात्काळ आरोपी अटक केले नाही तर नगरमध्ये लाखोच्या संख्येने आल्याशिवाय राहणार नाही. आज सुद्धा इशारा देतोय. आणि नगरमध्ये न्याय नाही मिळाला तर मग खरी मुंबई कशी पॅक होती ते निळा झेंडा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा सांगतो. नादी लागायचं नाही. या जातीवाद्यांना सांगतो, चॅलेंज करून तुमच्या जर गांडीत दम असेल तर आडवं या. सिद्धनाथ महाराजांची अवलाद आहे, झुकणार नाही, लक्षात ठेवा. पण अंधारात अंधारात मारित येत, अंधारात. किती वाजताचा हल्ला अंधारात येऊ? 11, 12. गावातल्या एखाद्या छोट्या समूहाला टार्गेट करायचंय. अरे चॅलेंज करून सांगा ना, आम्हाला बी बघू द्या कोणचा मायचा लाल आणि त्याच्यात किती हिंमत आहे आमच्या पुढे उभं राहायची. चॅलेंज करा. हे भयानक आहे आणि म्हणून आता शांत बसायचं नाही. हा एकजुटीचा लढा चालत राहील. मी जाणीवपूर्वक माझ्या पूर्ण भाषणात कोणत्याही पक्षाचं नाव घेतलं नाही, कारण हा लढा चळवळीचा नेता वाचवण्याचा लढा आहे, या आबाला वाचवण्याचा आहे, या आमच्या तालुका अध्यक्षाला वाचवण्याचा आहे, हा सदा फुलेंना वाचवण्याचा आहे, या बाबासाहेबांच्या चळवळीचा जय भीमचा नारा बुलंद करणाऱ्याला वाचवण्याचा हा लढा आहे. एकजुटीने पुढे या असं असणारं आवाहन करतो आणि थांबतो. सगळ्यांनी हात वर करायचे, तसले वर करून काँग्रेस होते रे बाबा. मोठी दाबा म्हणजे आपलं होतंय, नाही तर आलायच पंजा. ते तर म्हणे आयतं काम झालं आमचं. या अरे तू मागे नाही, हात वर करा, असा आवाज गेला पाहिजे. आंबेडकरी चळवळ काय यांना दाखवून देऊ. हाया हातभर आमच्या साळवेंनी इथल्या आंबेडकरी चळवळीने लढा दिला, तो वाया जाणार नाही आणि या नेत्यांना एकटा पडू देणार नाहीत. मी लवकरच जाऊन त्या ठिकाणी भेट देणार आहे. जोरात घोषणा द्यायची, जय भीम, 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 जय.